एक धक्कादायक बातमी समोर येते. पिंपरी चिंचवड शहरातील चिखली पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या एका मोठ्या नामांकित कंपनीमध्ये कामगार खात असलेल्या समोसा या खाद्यपदार्थात निरोध, गुटखा आणि दगड अशा किळसवाण्या गोष्टी आढळून आल्या. ही मोठी बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. या प्रकरणात चिखली पोलीस स्टेशनमध्ये तक्रारदाराने पूर्वी समोसे पुरवणारे कंत्राटदार मेसर्स एस आर एस एंटरप्राइजेसचे मालक रहीम शेख, अझहर शेख, मजहर शेख आणि कामगार फिरोज शेख उर्फ मंटू आणि विकी शेख या आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलाय. चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील एका नामांकित कंपनीमध्ये आपला समोसा पुरवठा करण्याचा करार रद्द झाल्याने संतापलेल्या कंत्राटदाराने नव्याने समोसा पुरवठा करणाऱ्या कंपनीची प्रतिमा मलिन करण्यासाठी आपल्या कामगारांच्या मदतीने कट रचून समोस्यात निरोध, गुटखा आणि दगड यासारख्या किळसवाण्या वस्तू टाकून कंपनीला समोसे पुरवलेत. Catalyst Service Solution Partners Private Limited या कंपनीला चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील एका अत्यंत नामांकित कंपनीमध्ये समोसे पुरवण्याचा करार मिळाला होता. त्यामुळे Catalyst Services Solution Partners Services कंपनीने मेसर्स एस आर एस एंटरप्राइजेस या कंपनीला कंपनीत समोसे पुरवण्यासाठी कंत्राट दिला होता. मात्र एस आर एस एंटरप्राइजेसद्वारे पुरवल्या जाणाऱ्या समोस्यांमध्ये प्रथमोपचार पट्टी आढळून आल्याने Catalyst Service Solution Partners Private Limited या कंपनीने एस आर एस एंटरप्राइजेस करार रद्द करून समोसे पुरवण्याचा नवा करार पुण्यातील मनोहर एंटरप्राइजेस कंपनीला दिला होता. त्यामुळे संतापलेल्या एस आर एस कंपनीच्या मालकाने आपले कामगार फिरोज शेख आणि विकी शेख यांना समोसे पुरवठा करणाऱ्या मनोहर एंटरप्राइजेस कंपनीमध्ये रोजंदारीवर पाठवून समोस्यात निरोध, गुटखा आणि दगड टाकून अत्यंत किळसवाणे समोसे पुरवले आहेत. या प्रकरणात Catalyst Services Solution Partners Private Limited कंपनीकडून चिखली पोलीस स्टेशनमध्ये एस आर एस कंपनीचे मालक आणि कामगार यांच्या विरोधात भादवी तीनशे अठ्ठावीस आणि एकशे वीस ब नुसार गुन्हा दाखल असून एका कामगाराला अटक केली आहे.
सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी टाटा मोटर्सच्या कार प्लॅन्ट कॅन्टीनमध्ये समोसामध्ये निरोध, विमल, दगड अशा प्रकारचे अनवॉन्टेड हार्मफुल घटक मिळून आले. त्याबाबत कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशनने त्यांचे सब कॉन्ट्रॅक्ट सप्लायर मनोहर एंटरप्राइजेसच्या मदतीनं चौकशी केली असता मनोहर एंटरप्राइजेसकडं कामाला असणारा फिरोज शेख यांनी हे कृत्य केल्याचं त्यांच्या चौकशीत निष्पन्न झालं. फिरोज शेखकडं चौकशी केली असता त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर, पूर्वीचे सब कॉन्ट्रॅक्टर एस आर एस एंटरप्राइजेसच्या काही व्यक्तींच्या सांगण्यावरून त्यांनी हे कृत्य केल्याचं त्यांच्यासमोर कबूल केलं. त्यानुसार कॅटलिस्ट सर्व्हिसेस सोल्युशनने दिलेल्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे तीन ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे वीस ब अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये फेरोज शेख यास अटक केलेला असून तो पोलीस कोठडीत आहे.